ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी तळेगाव मुख्याधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. talegaon dabhade नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन.के. पाटील यांच्या चारचाकीने रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या दोन गाड्यांना पाठीमागून धडक दिली. ही घटना शनिवारी दुपारी 2:45च्या सुमारास talegaon police station पासून 1 किलोमीटर अंतरावरील जिजामाता चौकात घडली. मुख्याधिकारी मद्य पिऊन गाडी चालवत असल्याची फिर्याद नुकसान झालेल्या गाडी मालकाने talegaon dabhade पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एन.के. पाटील हे talegaon dabhade नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी म्हणून कार्यरत आहेत. शनिवारी दुपारी तळेगावातील काका हलवाईजवळ पार्क केलेल्या दोन चारचाकी गाड्यांना पाटील यांच्या ताब्यातील वाहनाने जोरदार धडक दिली. यामध्ये संबंधित दोन चारचाकी वाहनांचे जबर नुकसान झाले. गाडी चालवताना पाटील मद्यधुंद अवस्थेत असल्याची फिर्याद नुकसान झालेल्या गाडीचे मालक सिद्धाराम इरप्पा लोणीकर यांनी तळेगाव पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी पाटील यांच्यावर मद्य पिऊन निष्काळजीपणे वाहन चालवण्याचा गुन्हा दाखल केला आहे. संशयित आरोपीची वैद्यकीय तपासणी पिंपरीतील YCM रुग्णालयात शनिवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तळेगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन.के. पाटील यांच्याकडील स्कॉर्पिओ कार ही त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर आहे. या गाडीवर महाराष्ट्र शासन असे लिहिलेले स्टिकर आहे.